नमस्कार, आपण पाहतोय भन्नाट महाराष्ट्रावर एक भन्नाट गोष्ट. तुम्हाला माहीत आहे का आपल्या भारत देशाची पहिली महिला खासदार कोण आहे? जाणून घ्यायला आवडेल ना तुम्हाला? चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण भारताची पहिली महिला खासदार कोण आणि त्यांची माहिती जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपल्या ज्ञानात तर भर पडेलच, शिवाय आपल्याला त्या विषयाचा गर्व वाटेल. कारण की पहिल्याच लोकसभेत महाराष्ट्रातील पुणे मतदारसंघाने देशाला दिल्या पहिल्या महिला खासदार. गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेले महिला आरक्षण विधेयक लोकसभेत मंजूर झाले आहे. आता हे विधेयक राज्यसभेतही मंजूर होण्याच्या मार्गावर आहे. त्यानंतर दोन हजार सव्वीस नंतर महिलांना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण मिळणार आहे. परंतु आरक्षण नसताना पुणे जिल्ह्यातून सर्वात पहिल्या महिला खासदार झाल्या आहेत. सन एकोणावीसशे एक्कावन्न मध्येच पुण्यातून महिला खासदार निवडून गेल्या आहेत. ही गोष्ट बहुसंख्य लोकांना माहीत नसेल. असं म्हणतात की पुणे म्हणजे देशातील असं ठिकाण की जिथे अनेक गोष्टी पहिल्यांदाच घडलेल्या आहेत. त्या इतिहासाच्या पानावर वाचताना आजही आपल्याला मार्गदर्शक ठरत आहेत. पुणे हे वेगवेगळ्या भन्नाट गोष्टींनी देखील ओळखले जाते. पुण्यात आपल्याला काहीही भेटू शकते, मग ते पौराणिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आहार, वैद्यकीय, समाज, विज्ञान आणि संज्ञान अशा सगळ्या आणि इतर विविध क्षेत्रातील भन्नाट गोष्टी पुण्यात सापडतात. त्यामुळेच पुणे तेथे काय उणे असे परत म्हणावे लागते. जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाही भारत देशासाठी महिला खासदार निवडीचा पहिला पायंडा पुणे शहरानेच पाडला आहे. तर जाणून घेऊयात कोण होत्या पहिल्या महिला खासदार. एकोणावीसशे बावन्न मध्ये पहिल्याच सार्वत्रिक निवडणुकीत पुण्यातील प्रतिनिधित्व करण्याचा मान इंदिरा मायदेव यांना मिळाला होता. त्या पुणे दक्षिण मधून निवडून आल्या होत्या. त्यांना तब्बल एक लाख चौदा हजार सातशे वीस मते मिळाली होती. एस एम जोशी, ना ग गोरे यासारख्या दिग्गजांच्या समाजवादी पक्षाचे उमेदवार श्रीधर लिमये यांचा त्यांनी पराभव केला होता. त्यांना त्यावेळी तब्बल चौसष्ट टक्के मते मिळाली होती. तो विक्रम महिला खासदारांमध्ये अजूनही कायम आहे. अहो, आजकाल उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक वाटेल त्या थराला जातात, पण त्या काळी न मागता त्यांना मिळाली उमेदवारी. कशी ते पहा. इंदिरा मायदेव काँग्रेसच्या सक्रिय सदस्य होत्या.
कवयित्री म्हणून त्या प्रसिद्ध झाल्या. त्यांनी उमेदवारी मागितली नव्हती, परंतु सक्षम उमेदवार म्हणून काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली होती. त्यांनी मिळालेल्या संधीचे सोने केले. त्या लोकसभेत गप्प बसणारे खासदार राहिल्या नाहीत. अभ्यासू खासदार म्हणून त्यांच्या कारकिर्दीची पहिली टर्म ओळखली गेली. पुढे त्या सक्रिय राजकारणातून बाजूला झाल्या. तसेच त्यांच्या परिवारातून कोणीही राजकारणात आले नाही. आहो, आता सध्या परिस्थितीत आपण पाहतोय की आजोबा खासदार होते म्हणून मुलांना आमदारकी, वडिलांना मंत्रीपद म्हणून मुलांना खासदारकी, पुढे नातू आणि पणतू देखील राजकारणात मंत्री, आमदार, खासदार होतात आणि त्यांच्याच वारसांना उमेदवाऱ्या मिळत आहेत. परंतु इंदिरा मायदेव यांनी आपली सक्रिय खासदारकी पूर्ण केल्यानंतर पुन्हा त्यांच्या वारसातून कुणीही निवडणूक लढवली नाही. मग मिळाली की नाही महत्त्वपूर्ण माहिती? तुम्हालाही आपल्या महाराष्ट्रातील अशाच भन्नाट गोष्टी माहिती असतील तर नक्कीच आम्हाला कळवा आणि या भन्नाट गोष्टींचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्रातील भन्नाट गोष्टी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Bhannat Maharashtra.